डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे उडत्या तबकड्या. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. दोन हजार पंचवीस हे नवं वर्ष एलियनच्या बातम्या घेऊन उगवलं की काय अशा प्रकारची शंका मनामध्ये येऊ लागलेली आहे. अमेरिकेत उडती तबकडी पाहिली तशी भारतामध्येही ती पाहिली, अशा प्रकारच्या बातम्या कम अफवा समोर आल्या आणि सोशल मीडियावर तर एलियनने कहरच माजवला. जिकडे बघावे तिकडे एलियनचा वावर आपल्याला सोशल मीडियावरती दिसतो आहे. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे उडत्या तबकड्या. कुठे व्ह्युअर्स मिलियन आहेत, कुठे व्ह्युअर्स मिलियन आहेत, कुठे व्ह्युअर्स ट्रिलियन आहेत, कुठे व्ह्युअर्स मिलियन आहेत, कुठे व्ह्युअर्स बिलियन आहेत. सोशल मीडियावर जिकडे तिकडे एलियन एके एलियन आहेत. सोशल मीडियावर जिकडे तिकडे फक्त एलियन एके एलियन आहेत, एलियन एके एलियन आहेत. तुम्ही सुद्धा हे रील्स पाहिले असतील. एलियनचा हायदोस रीलच्या माध्यमातून सोशल मीडियावरती माजलेला आहे. हे सांगणारं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. कुठे व्ह्युअर्स मिलियन आहेत, कुठे व्ह्युअर्स बिलियन आहेत रील्स पाहणारे. कुठे व्ह्युअर्स मिलियन आहेत, कुठे व्ह्युअर्स बिलियन आहेत. सोशल मीडियावर जिकडे तिकडे फक्त एलियन एके एलियन आहेत. सोशल मीडियावर जिकडे तिकडे फक्त एलियन एके एलियन आहेत. एलियन म्हणजे परग्रहीय मानव किंवा जीव. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या सौजन्याने ह्या गोष्टी घडू लागल्या. ए आयचं आगमन झालेलं आहे. त्याचा फटका कोणाला निवडणुकात बसला, तर त्याविषयी आपल्या पंतप्रधानांनी भीतीसुद्धा व्यक्त केलेली आहे. त्याच्या सौजन्याने हे एलियन सोशल मीडियावरती हैदोस माजवत आहेत. म्हणून दुसरं कडवं, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या सौजन्याने ह्या गोष्टी घडू लागल्या. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या सौजन्याने ह्या गोष्टी घडू लागल्या. नऊ वर्षाचे निमित्त साधून उडत्या तबकड्या उडू लागल्या. नऊ वर्षाचे निमित्त साधून उडत्या तबकड्या उडू लागल्या. उडत्या तबकड्या उडू लागल्या. अर्थात ह्या वाऱ्यावरच्या वावड्या आहेत. पुन्हा एकदा दुसरं कडवं, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या सौजन्याने ह्या गोष्टी घडू लागल्या. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या सौजन्याने ह्या गोष्टी घडू लागल्या आणि नऊ वर्षाचे निमित्त साधून उडत्या तबकड्या उडू लागल्या. नऊ वर्षाचे निमित्त साधून उडत्या तबकड्या उडू लागल्या. उडत्या तबकड्या उडू लागल्या. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, कुठे एलियन हवेतून तर कुठे एलियन पाताळातून येत आहेत. जे रील्समध्ये दिसलं ते हे सत्य. कुठे एलियन हवेतून तर कुठे पाताळातून येत आहेत. ज्याला जसा पाहिजे तसा एलियनचा अनुभव घेत आहेत. ज्याला जसा पाहिजे तसा एलियनचा अनुभव घेत आहेत. एलियनचा अनुभव घेत आहेत. कारण ए आयच्या मदतीनं ही ज्यानं त्यानं केलेली स्वतःची नवनिर्मिती आहे असं मानू. म्हणून पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं, कुठे एलियन हवेतून तर कुठे एलियन पाताळातून येत आहेत. कुठे एलियन हवेतून तर कुठे एलियन पाताळातून येत आहेत. ज्याला जसा पाहिजे तसा एलियनचा अनुभव घेत आहेत. ज्याला जसा पाहिजे तसा एलियनचा अनुभव घेत आहेत. तसाच ज्याला जसा पाहिजे तसा एलियनचा अनुभव देत आहेत. एलियनचा अनुभव देत आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं उडत्या तबकड्या.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती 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 सूर्यकांती.